ब्लॅकमेलिंग करून दर महिन्याला दहा हजार रुपये महिना दे म्हणणाऱ्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल. महिन्याला आठ ते दहा हजार रुपये दे, अन्यथा सॉ मिल चालू देणार नाही. ब्लॅकमेलिंगद्वारे पैशाच्या मागणी करणाऱ्या विरोधात जळगाव जामोद पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद करण्यात आली. खंडणी मागितल्याची तक्रार दिनांक एकोणावीस जून रोजी जळगाव जामोद शहरातील आरा मशीन मालकांनी एकत्र येऊन दिली. लाकूड कटाईचं काम करणारे जळगाव जामोद शहरातील निंभोरा रोडवरील आझाद सॉ मिल येथे आरा मशीन मालक इम्रान शफाकत अली खान काम करत असताना शेख सईद शेख कदीर यांच्यासह सय्यद युसुफ सय्यद मुसा यांनी येऊन दर महिन्याला आठ ते दहा हजार रुपये महिना दे, मागील तीन दिवसापासून मी तुला बोलत आहे समजत नाही का, धंदा करना है तो मुझे दस हजार रुपये महिना दो असे म्हणत खंडणीची मागणी केली. त्यावर फिर्यादी इम्रान शफाकत अली खान यांनी म्हटलं, माझ्याजवळ पैसे नाहीत. त्यावेळी शेख सईद शेख कदीर आणि सय्यद युसुफ या दोघांनी शिवीगाळ करून तुमच्या विरुद्ध एखाद्या बाईला उभं करून खोटी तक्रार द्यायला लावेल आणि खोट्या केसेस करून तुम्हाला अडकवल अशी धमकी दिल्यानं सर्व मशीन मालकांनी एकत्रित येत जळगाव जामोद पोलीस स्टेशनला शेख सईद शेख कदीर आणि त्यांचा सहकारी सय्यद युसुफ सय्यद मुसा यांच्या विरोधात खंडणी मागितल्याप्रकरणी तक्रार दिल्यानं दोघांवरही खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनामध्ये पी एस I Narayan Sarkate करत आहेत.
फिर हम लोग काम करते हैं, शेतकरी का काश्तकार का माल लेते हैं, मालकी का माल रहता है। उसमें शेख सईद शेख कदीर जो है, उन्होंने डी ओ साहब, एस एफ साहब के बाद हमारे झूठे तकरार करे कंटिन्यू, हमेशा बार बार तकरार करने की वजह से हमारे धंधे पे बहुत फर्क गिर रहा। हमारे को अधिकारियों की बहुत तकलीफ हो रही, कार्रवाई कर रहे अधिकारी हमारे ऊपर आकर। हम एक दस परसेंट हम लोग गैर कानूनी करते, लेकिन नब्बे परसेंट हम लोग कानूनी काम करते, काश्तकार का माल लेते। उनका कहना है कि तुम ये सब धंधा बंद करो, नहीं तो फिर मेरे को पैसे दो, मैं अधिकारी भेज के तुम पर कार्रवाई करूंगा। इसलिए हमने ऐसी कंप्लेंट यहाँ पर करे और ये सब मशीन वालों को।